हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. बघू शकता आजच्या किटची तयारी सुरू आहे. तर आजच्या किटमध्ये भरपूर सारे असे ट्रेसिंग पेपर आहेत, म्हणजे किट म्हणजे पार्सल पण आहेत आणि किट पण आहेत, दोन्ही पण आहेत. कुणाचे किट आहेत, कुणाचं पूर्ण उलन आहे, तीन किलो उलन, चार किलो उलन मागवलेलं आहे, कुणी एक किलो, दोन किलो, त्याच्यानंतर कुणी ट्रेसिंग पेपरच मागवलेत, कुणी रेक्झिन मागवले. तर अशा प्रकारे प्रत्येकाची वेगवेगळी अशी पार्सल आहे. तर ती आता इथं तयारीची सुरू आहे आणि मी इथं ट्रेसिंग पेपर तयार करून घेते. कॉर्नर पीस आहे हा आणि दोन फुटाचा कॉर्नर पीस आहे. तर तुम्हालाही अशा प्रकारचे ट्रेसिंग पेपर हवे असतील तर तुम्ही नक्कीच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करू शकता. किट हवे असेल आपल्याकडून संपूर्ण रेडी रांगोळीसाठी जे लागणारे साहित्य आहे त्या ते किटमध्ये मिळून जातं आणि ते जर किट तुम्हाला हवं असेल तेही मागवण्यासाठी तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करू शकता. आपल्याकडे किट मिळतं संपूर्ण रेडी रांगोळीचं आणि तुम्हाला फक्त ट्रेसिंग पेपर हवे असतील तर ट्रेसिंग पेपरही मिळतं. त्याच्यानंतर फक्त उलन म्हणजे स किट मागवून तुम्ही जर संपलं तर संपल्याच्या नंतर तुम्ही फक्त उलनही मागवू शकता आणि जे कलर तुमच्याकडचे संपले तेही मागवू शकता, फक्त तेच. आता इथे बघा, फक्त या ताईंनी स्टिक आणि ट्रेसिंग पेपर मागवलेले आहेत. तर यांचे हे पॅक केले, आणखीन वरतून दुसरं एक पॅकिंग करायचे. आता या ताईंचं आहे तर ते किट आणि ट्रेसिंग पेपर आहेत. आता यांचं ट्रेसिंग पेपर दोन तीन तयार झालेले आहेत, आणखीन काही तयार करायचे आहेत. आता यामध्ये मोठं एक चार फुटाचं ट्रेसिंग पेपर तयार करायचं आहे आपल्याला. इथे बघू शकताय स्वस्तिक आहे सात ते आठ इंचाचं, त्याच्यानंतर कमळ आहे, रांगोळी आहे आणि हा सनईवाला मोर आहे, तबला सनईचा मोर आहे. तर अशा प्रकारे भरपूर जण वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेसिंग पेपर मागवत आहेत आणि ते आपण लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हालाही लवकरात लवकर ऑर्डर करायची असेल तर लवकर ऑर्डर करा, जेणेकरून संक्रांतीच्या अगोदर तुमची सुरुवात व्हावी, बिझनेसची सुरुवात व्हावी किंवा घरच्या घरी डेकोरेशनसाठी हवा असेल तेही तुम्ही बनवून तयार करून ठेवू शकता. बघा ट्रेसिंग पेपर आहे हा आणि अशा प्रकारच्या ट्रेसिंग पेपरमुळे तुम्हाला एकसारखी डिझाईन बनवता येईल आणि लवकरात लवकर डिझाईन जे आहे तर ती तुमची कंप्लीट होऊन जाईल. चला तर मग वेळ घालवण्यापेक्षा लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर करा. आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती खूप सारे लाँग व्हिडिओ बनवलेले आहेत ते सुद्धा तुम्ही नक्कीच पहा. किटची हे बघा उलांची सुद्धा काढण्याची तयारी सुरू आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.
Welcome.